Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. मी तुमचा मित्र kailas गणगे. आज आपण निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये एकदम ब्रेकडाऊन का झाला, एकदम मार्केट का कोसळले याच्याबद्दल माहिती घेणार आणि उद्याच्या काय लेवल्स असतील, कारण निफ्टी फिफ्टीचं उद्या वीकली एक्सपायरी आहे आणि त्यामध्ये आपल्या लेवल्स कशा असतील त्याही आपण यामध्ये बघणार आहोत. त्याचा इम्पॅक्ट बँक निफ्टीवर कसा पडणार ते बी यामध्ये आपण बघणार आहोत. तर चला आपण आपल्या चार्टवर जाऊया आणि आपण लक्ष देऊया की आज मार्केट का डाऊन झालं. युएस मार्केटचा ज्यावेळेस डेटा आला तर युएस मार्केटमध्ये डाऊनफॉल झाल्यामुळे भरपूर मार्केट पडल्यामुळे आपल्या त्याचा इम्पॅक्ट आपल्या मार्केटवर पडलेला दिसला. परंतु मार्केटनी एका विशिष्ट लेवलला येऊन पुन्हा वरती मार्केट गेलेले आपल्याला दिसले. काल मी तुम्हाला आराध्या सॉफ्टवेअरची एक लाईन बँक निफ्टीमध्ये दिली होती. तर या ठिकाणी आपण बँक निफ्टी काढणार आणि बँक निफ्टीमध्ये काल आपण एक लाईन तुम्हाला दिली होती आणि ती होती एकावन्न हजार चारशे आणि सांगितले होतं ज्यावेळेस मार्केट एकावन्न हजार चारशे, आपण पाच मिनिटाची कॅन्डल घेऊया, ज्यावेळेस मार्केट एकावन्न हजार चारशेची एक बुलिश कॅन्डलनी क्रॉस करेल त्यावेळेस दुसरी कॅन्डल या कॅन्डलचा हाय तोडल्यानंतर एक मोठा फ्लो या ठिकाणी आपल्याला बँक निफ्टी देईल. परंतु आज मार्केटनी एक बुलिश कॅन्डलनी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी एक बुलिश कॅन्डलनी हाय तोडला, म्हणजेच एकावन्न हजार तीनशे नव्वद तोडला आणि दुसरी कॅन्डलनी त्याचा हाय तोडलेला नाही, म्हणून आपली ही एंट्री झालेली नाही. आणि त्यानंतर मार्केट या लाईनच्या भोवती साईडवे झाले आणि त्याच लाईनवरती क्लोज झालेले आपल्याला दिसेल. आता आपण निफ्टीवरती सुद्धा ही लाईन्स देणार आहोत, म्हणून आपला हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे की उद्या मार्केट या लाईनच्या वरती जर निघाले तर आपल्याला सी साईड घेणे आणि या लाईनच्या खाली निघाले तर पी साईड आपल्याला घेणे आहे, कारण ही लाईन खूप इम्पॉर्ट <coughs> खूप इम्पॉर्टंट अशी आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी काल निफ्टीची जी लाईन होती ती लाईन होती पंचवीस हजार तीनशे एक्केचाळीस, परंतु आज गॅप डाऊन ओपन झाल्या कारणामुळे या लाईनला म्हणजे या लाईन पर्यंत येण्याची कोणतीही हे या ठिकाणी पॉसिबिलिटी आपल्याला दिसली नाही. आणि या ठिकाणी एका विशिष्ट लेवलला म्हणजे जवळपास पंचवीस हजार शहाऐंशी ला मार्केट लो आले, त्र्याऐंशी ला लो आले आणि इथून बायरनी काय केले आहे, मार्केटला वर घेऊन गेलेले आपल्याला दिसलेले आहे.
तर या ठिकाणी निफ्टीबद्दल मी जास्त अनालिसिस करत नाही, बँक निफ्टीमध्ये मी जास्तीत जास्त अनालिसिस करतो, म्हणून बँक निफ्टी फिफ्टीमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट लेवल्स या ठिकाणी देणार आहे आणि त्या लेवल्स कोणत्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघूया. त्यासाठी आपण पाच मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये जाऊया आणि पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपण आलेलो आहे. मार्केटनी काय केलेलं आहे, वरच्या साईडला या ठिकाणी पुशअप केलेला आहे. तर उद्याच्या लेवल्स काय असणार त्या ठिकाणी आपण बघूया. त्यासाठी आपण काय करणार, होरिझॉन्टल लाईन यूज करणार आहोत ब्ल्यू कलरची, ज्याच्यावरती मार्केट गेल्यानंतर आपल्याला सी घ्यायचा आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी जर मार्केट पंचवीस हजार तीनशे सॉरी या ठिकाणी जर मार्केट आपले काय झालेले आहे पंचवीस हजार तीनशे च्या वर निघाले, बघा या ठिकाणी पंचवीस हजार तीनशे भरपूर गॅप आहे, तर आपण या ठिकाणी सी ट्रेड चा विचार करावा. आणि जर मार्केट पंचवीस हजार दोनशे पंधरा च्या खाली आले, पाहता या ठिकाणी मेक अँड ब्रेक लेवल आहे आणि इथूनच मागच्या साईडने सपोर्ट घेण्यात आलेला आहे, इथून मार्केट वर गेलेले आपल्याला दिसते आहे आणि मार्केट इथून gap down gap up open झाले होते, म्हणून या ठिकाणी ही लेवल खूप आपल्याला इम्पॉर्टंट आहे. इथून मार्केट खाली सुद्धा येऊ शकते. तर आपला हा मेक अँड ब्रेक लेवल या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे, म्हणून यामध्ये आपण काय करावं तर त्यापेक्षा आपण सी वरती कुठं जातो ते आपण या ठिकाणी वरच्या लेव्हल्स काढून घेऊया. म्हणून या ठिकाणी मी ग्रीन लाईन्स घेतो आणि आपण जर पंचवीस हजार तीनशेच्या वरती निघालो तर पंचवीस हजार तीनशे पंचावन्न पर्यंत आपलं या ठिकाणी टार्गेट राहणार आहे आणि दुसरं म्हणजे रेजिस्टर राहणार आहे पहिला आणि दुसरा रेजिस्टर राहणार आहे पंचवीस हजार चारशे. त्या ठिकाणी मार्केट इथं जाऊ शकते, परंतु मार्केट या ठिकाणी जाईल किंवा नाही जाणार तर या ठिकाणी आपल्याला सध्या बायरमध्ये स्ट्रेंथ दिसते आहे, परंतु या ठिकाणी जर ग्लोबल मार्केटचा काही इम्पॅक्ट यावरती जर पडला तर निश्चितच या लाईनच्या खाली मार्केट येऊ शकते किंवा या रेंजमध्ये समजा जर क्लोज झाला तर मार्केट साईड वे राहू शकते. जसं आपण या ठिकाणी वन डेच्या कॅन्डलमध्ये येऊया तर आपण या ठिकाणी जर बघितलं तर मार्केटला काल मी एक फ्लॅग तुम्हाला दाखवला होता इथून इथपर्यंत, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कॅन्डलनी हा फ्लॅग जो आहे याला टच होऊन हा खाली आलेला आहे, म्हणजे अजूनही त्यांनी हा फ्लॅग तोडलेला नाही.
तर या ठिकाणी आपली मेक अँड ब्रेक लेव्हल्स या ठिकाणी तयार झालेली आहे. इथून मार्केट वरही जाऊ शकते किंवा मार्केट खाली सुद्धा येऊ शकते. तर हा फ्लॅग आपल्याला इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी मार्केट तीन कॅन्डलहून खाली आलेलं आहे, इथून वरती मार्केट सुद्धा जाऊ शकते. तर या ठिकाणी आपल्याला खूप महत्वाची अशी या ठिकाणी आपल्याला ह्या लाईन्स दिसतील. तर <clears throat> या ठिकाणी आपण आता उद्या बघूया की मार्केट पी कुठं या ठिकाणी आपण प्लॅन करावा. या ठिकाणी आपण पी कोण्या ठिकाणी प्लॅन करावा, तर आपण जर दोन पंचवीस दोनशे पंधराच्या खाली जर मार्केट गेले तर पंचवीस एकशे साठ पर्यंत मार्केट या ठिकाणी खाली येऊ शकते आणि या ठिकाणी त्याला जर तोडलं तर पंचवीस शंभर पर्यंत मार्केट खाली येऊ शकते. तर हा या ठिकाणी आजच बघा याच ठिकाणी यांनी सपोर्ट घेतला आणि मार्केट कुठं गेलेले आहे, ते पंचवीस एकशे साठ पर्यंत गेलेले आहे. पुन्हा सपोर्ट घेतलेला आहे आणि मार्केट पुन्हा वरती जाऊन पंचवीस हजार दोनशे पंधरा पर्यंत येऊन त्या ठिकाणी त्यांनी टच करून त्या ठिकाणून खाली आलेले आपल्याला दिसेल. तर ह्या लेवल आपल्याला खूप महत्वाचे आहे. मार्केट इथून खाली येऊ शकते किंवा वरती जाऊ शकते किंवा आणखी एक ते दोन दिवस मार्केट साईडवे राहू शकते. बघा आपण या ठिकाणी जर बघितलं तर तीस तारखेपासून मार्केट एका रेंजमध्ये कर फिरते आहे. तीस तारखेला एका रेंजमध्ये फिरले मार्केट, इथून थोडेसे खाली आले, परंतु याच रेंजमध्ये मार्केट येऊन पुन्हा या ठिकाणी थांबलेले आपल्याला दिसले. पुन्हा तिसऱ्या दिवशी सुद्धा म्हणजे सोमवारला मंगळवारला सुद्धा मार्केट एका रेंजमध्ये आपल्याला फिरताना दिसते आणि आता पुन्हा मार्केट पुन्हा त्याच रेंजमध्ये येऊन आणखी एक दोन दिवस सस्टेनही करू शकते. म्हणून उद्याचं ट्रेडिंग सेशन हे खूप महत्वाचं आहे आणि यामध्ये निफ्टी उद्या निफ्टीची एक्सपायरी सुद्धा आहे, म्हणून जपून या ठिकाणी आपल्याला ट्रेड करायचा आहे. तर ह्या लेवल्स खूप महत्वाचे आहेत. वरती दोन रेजिस्टन्स आहे, खाली दोन रेजिस्टन्स आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, आराध्या सॉफ्टवेअरची आपल्याला लाईन्स मी या ठिकाणी काढून दाखवणार आहे. त्यासाठी आपण डे मध्ये जाऊया आणि ह्या लेवल्स तुम्ही काढलेल्या असतील आणि उद्याची लेवल्स काय असणार ते आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. म्हणून पहिल्यावाल्या लेवल्स मी या ठिकाणी डिलीट करतो आणि आपल्या सॉफ्टवेअरमध्ये या ठिकाणी येतो. आता आपण या ठिकाणी सॉफ्टवेअरमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्याला लेवल्स लवकरच मिळतील. तर आपण या लेवल्स या ठिकाणी या ठिकाणी गेट लेवलवर क्लिक करणार, त्यावेळेसच काय होणार या ठिकाणी आपल्याला इंटरनेट थ्रू आपल्या आराध्य सॉफ्टनी ह्या लेवल्स आपल्याला दाखवल्या जातील. आलेल्या आहेत लेवल. या ठिकाणी आपण उद्याची जी लेवल आहे या लेवलच्या वरती जेव्हा मार्केट निघेल आणि कशा पद्धतीने निघेल बघूया आपण. पंचवीस एकशे एकोणनव्वद पॉईंट सदोतीस ही आपली काय झालेली आहे या ठिकाणी मेक अँड ब्रेक लेवल झालेली आहे आणि मार्केट सध्या त्याच पोझिशनला आपल्याला आलेलं दिसेल, त्याच्या वरती क्लोजिंग दाखवलेली आहे बघा. परंतु आपण आता पाच मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न मध्ये जाणार आहोत आणि इथं बघणार आहोत की पोझिशन काय आहे. तर या ठिकाणी आत्ताच या कॅन्डलला तोडलेला आहे आणि एक बुलिश कॅन्डलने तोडलेला आहे. आणि आता उद्या या मार्केटनी जर डाऊनफॉल म्हणजे गॅप डाऊन ओपन झाले तर या रेषेला आपल्याला पंचवीस हजार एकशे एकोणनव्वदला या ठिकाणी एका बुलिश कॅन्डलने, जसे आज या ठिकाणी बुलिश कॅन्डलने तोडलं, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपली बुलिश कॅन्डल तोडल्यानंतर सेकंड जी कॅन्डल असेल त्यांनी काय करायला पाहिजे की पहिल्या बुलिश कॅन्डलचा हाय तोडायला पाहिजे. परंतु या ठिकाणी पहिली, दुसरी आणि तिसरी सुद्धा कॅन्डल या ठिकाणी हाय तोडून वरती क्लोज झालेली नाही आणि ते खाली क्लोज झाली, म्हणून या ठिकाणी आपला ट्रेडिंग सेटअप होणार नाही. तर या ठिकाणी आपलं टार्गेट काय असणार आहे, तर या ठिकाणी टार्गेट सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आपल्या आराध्य सॉफ्टनी, म्हणून या ठिकाणी मी ग्रीन लाईन घेतोय आणि आपलं पुढचं टार्गेट आहे पंचवीस चारशे एक्केचाळीस पॉईंट सव्वीस. त्या ठिकाणी मार्केट इथं जाऊ शकते. त्या ठिकाणी एवढा मोठा गॅप आहे पंचवीस चारशे एक्केचाळीस, तर हा फिल करण्याचा प्रयत्न या सप्टेंबर महिन्यात मार्केट करू शकते. परंतु या ठिकाणी आपल्याला ही लाईन खूप महत्वाची आहे, ही प्रत्येक दिवशी बदलत असते, म्हणून उद्या असं बी होऊ शकते की मार्केट हे याच लाईन भोवती काय करेल, या ठिकाणी साईडवे होईल. बघा या ठिकाणी या लाईनला येऊन या ठिकाणी या, या ठिकाणी आपला ब्रेकअप केलेला आहे आणि या ठिकाणी मार्केटनी याचा या लाईनचा ब्रेकआउट केलेला आपल्याला दिसला नाही, म्हणून या ठिकाणी ट्रेडिंग सेटअप आपला होणार नाही. उद्या बघूया निफ्टी फिफ्टी मध्ये कोणत्या पद्धतीनं गॅप अप ओपन होते किंवा गॅप डाऊन. आपल्याला ही लाईन खूप महत्वाची आणि लक्षात ठेवायची आहे. आता आपण आता बँक निफ्टी मध्ये बघूया. तर बँक निफ्टी मध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही लाईन जी आहे आजची, तर ती लाईन आपल्याला या ठिकाणी बघायची आहे आणि ही लाईन मी काल तुम्हाला आपल्या आराध्या सॉफ्टवेअरने काढून दिलेली होती. आणि बघा या ठिकाणी आज गॅप डाऊन ओपन झाले आणि बरेच जण या ठिकाणी खालच्या साईडला आले आणि बऱ्याच जणांना वाटलं की आता ग्लोबल मार्केट हे डाऊन चाललं चाललं आहे आणि आपण या ठिकाणी एक्झिट व्हावं.
तर या ठिकाणी बरेच जण एक्झिट झाले आणि पी पोझिशन घेतल्या आणि ते आज ट्रॅप झालेले या ठिकाणी आपल्याला दिसतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या ठिकाणी प्रत्येक वेळी मार्केटने मल्टी सपोर्ट घेतलेला आहे आणि मार्केट वरती गेलेलं आहे. तर ज्यांनी होल्डिंग करून ठेवलं त्याचा या ठिकाणी फायदा आहे. परंतु आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपली जी लाईन मी काल दिलेली होती ती लाईन या ठिकाणी परफेक्ट परफेक्ट हम्म आपल्याला परफेक्ट लाईनला मार्केट खाली डाऊन साईडला आलेलं दिसेल. आता आपल्याला या ठिकाणी माहिती नव्हतं की उद्या गॅप डाऊन ओपन होणार आहे, परंतु जी लाईन मी काल आपल्या व्हिडिओमध्ये दाखवली होती त्या लाईनच्या खाली मार्केट आज या ठिकाणी आलेलं आपल्याला दिसलं आणि आता या ठिकाणून मार्केट काय होणार होत आहे, वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून उद्या कोणती लाईन राहणार आहे, कोणत्या लाईनच्या वरती आपण सी ट्रेड बाय करावा आणि पी ट्रेड बाय करावा हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी पुन्हा एक गोष्ट आज झालेली आहे आणि जवळपास दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही कॅन्डल आपल्याला काय करायचं आहे की ही जी आपली लाईन आहे या लाईनला एका बुलिश कॅन्डलने तोडायला पाहिजे, हे आपलं पहिलं या ठिकाणी आपल्याला पहिला नियम आहे. नंतर याच कॅन्डलच्या दुसऱ्या जे लाईन आहे, दुसरी जी कॅन्डल आहे यांनी काय करायला पाहिजे, आपल्या ज्या बुलिश कॅन्डलचा या ठिकाणी हाय तोडायला पाहिजे आणि याच्या वरती क्लोज व्हायला पाहिजे. जसं या ठिकाणी आपण त्या अगोदरची जी लाईन दिली होती म्हणजे अगोदरच्या लाईनची, तर ती होती एकावन्न हजार चारशे सत्तेचाळीस, एकावन्न हजार चारशे शेहेचाळीस होती. तर या ठिकाणी आपण ही लाईन या ठिकाणी काढलेली होती. बघा या लाईनने काय केलं, बुलिश कॅन्डलने या ठिकाणी आपल्याला कॅन्डल वरती काढली आणि या ठिकाणी दुसऱ्या कॅन्डलने पहिल्या कॅन्डलचा काय केला आहे, हाय ब्रेक केला आणि इथून मी काय म्हणेल की आपला या ठिकाणी किती मोठा या ठिकाणी फ्लो झालेला आपल्याला दिसला. आणि असाच फ्लो जर आपल्याला आवश्यक असेल किंवा आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला वेट करावं लागणार आहे आपल्या या कॅन्डलचा म्हणजे एकावन्न हजार तीनशे नव्वदचा, असं मी काल सांगितलं होतं. परंतु त्यामध्ये काय कंडिशन्स आहेत त्या कंडिशन या ठिकाणी फुलफिल झाल्या नाही आणि पूर्ण दिवस अकरा वाजेपासून तर साडेतीन वाजेपर्यंत मार्केट हे काय झालेलं आहे आपलं या ठिकाणी साईडवे राहिलेलं आहे. आता उद्याची कोणती लेवल आराध्या सॉफ्टवेअरची राहणार आहे हे आपण या ठिकाणी बघूया. म्हणून या ठिकाणी आपण काय करणार, आपल्या आराध्या सॉफ्टवेअरला पुन्हा सांगणार की आपले लेवल आपल्याला काढून दे. त्या ठिकाणी आपण येणार पुन्हा आपल्या आजच्या डे कॅन्डलला आणि या ठिकाणी आपण आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरने ज्या रेंज दिलेल्या आहे तर त्या आपल्याला या ठिकाणी डेटा सॉफ्टवेअरला पाठवायचा आहे. आणि मी काय करतो या ठिकाणी आपली लाईन आता आपल्या सॉफ्टवेअरने काढून दिलेली आहे. एकावन्न हजार चारशे दहा पॉईंट ब्याऐंशी ही आपली लेवल आहे. आणि ज्यावेळेस मार्केट या लेवलच्या वर एका बुलिश कॅन्डलने तोडेल, एक लक्षात ठेवा आपल्याला काय करायचं आहे, ही जी एकावन्न हजार चारशे दहाची लेवल आहे या लेवलनी उद्या जर गॅप अप ओपन झाला तर उद्या नक्कीच साईडवे मार्केट राहील. म्हणून या लाईनला आपल्याला परफेक्ट या ठिकाणी शोधायचं आहे आणि आपला ट्रेड कसा घ्यावा आपण ते बघायचं आहे. म्हणून आजही बघा आपली ही कॅन्डल खाली आली आणि आज या ठिकाणी आपण काल बघितलं आणि याच लाईनला आज मार्केट साईडवे झालेला आपल्याला दिसलं. म्हणून एक लक्षात ठेवायचं आहे की या लाईनच्या खाली मार्केट ओपन आपल्याला पहिलं कंडिशन आहे, या लाईनच्या खाली मार्केट ओपन व्हायला पाहिजे आणि इथून सस्टेन होऊन मार्केट एका बुलिश कॅन्डलनी अप जायला पाहिजे आणि दुसरी कॅन्डलनी काय करायला पाहिजे, त्या बुलिश कॅन्डलचा हाय तोडायला पाहिजे, तिथं आपली एंट्री होईल आणि आपलं टार्गेट राहणार आहे पुन्हा वरचं टार्गेट राहणार आहे तेच जे पहिल्यापासून ठरलेलं आहे आणि ते राहणार आहे एकवीस एकावन्न हजार नऊशे चोवीस. हे टार्गेट यांनी दिलेलं आपल्याला आहे, या सॉफ्टवेअरने दिलेलं आहे. हा फ्लो केव्हा होईल हे आपण सांगू शकत नाही, परंतु या ठिकाणी खालच्या साईडला किती मार्केट येऊ शकते याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण आता ग्लोबल मार्केट थोडा मंदीच्या साईडला वळते आहे. अमेरिकन मार्केट हे बेरोजगारी प्लस या ठिकाणी जी काही घडामोडी आज पूर्ण देश जगामध्ये होत आहे त्या घडामोडीचा इम्पॅक्ट या ठिकाणी आपल्याला पडलेला दिसतो. म्हणून आपल्याला इकडे सुद्धा या साईडला सुद्धा लक्ष ठेवणं आहे आणि मार्केट कुठे येऊ शकते, डायरेक्ट एकावन्न हजार नऊशे पर्यंत मार्केट खाली पडू शकते, एक लक्षात ठेवायचं आहे, पडू शकते. तर या ठिकाणी आपल्याला त्याच्या अगोदर काही लेवल्स आहेत, त्या लेवल्स ब्रेक करणं अति आवश्यक आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स दाखवलेले आहे. थोडा व्हिडिओ लंबा होत आहे परंतु खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आपल्या समोर मी या ठिकाणी दाखवत आहे. तर ह्या लेवल्स आपल्या काय आहे, आराध्या सॉफ्टवेअरच्या उद्याच्या लेवल्स आहेत. आता आपण टेक्निकल लेवल्स या ठिकाणी आपण बघणार आहोत. थोडासा त्रास होईल, बाजूला काम सुरू आहे. तर या ठिकाणी आपण आता काय करणार आहोत, आपण लेव्हल्स या ठिकाणी टेक्निकल काढणार आहोत. तर या ठिकाणी आपण काय करणार, आता लेव्हल्स पाच मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न मध्ये आपण या ठिकाणी लेव्हल्स बघणार आहोत आणि आपली ब्ल्यू लाईन या ठिकाणी आपण घेणार आहोत. सी कुठं बाय करावा तर ब्ल्यू लाईनच्या वरती. तर आता आपण या ठिकाणी केव्हा बाय केलं पाहिजे सी, तर एकावन्न हजार या ठिकाणी सॉरी आपल्या लेव्हल जे आहे त्या या ठिकाणी मी काढलेले आहे. तर एकावन्न हजार पाचशे च्या वरती ज्यावेळेस मार्केट जाईल त्यावेळेस आपल्याला सीईचा प्लॅन करायचा आहे आणि आपलं टार्गेट राहणार आहे एकावन्न हजार सहाशे पन्नास. हे आपलं पहिलं टार्गेट राहील. याला आपण आता ग्रीन लाईन घेऊया. हा आपला पहिला रेजिस्टन्स राहणार आहे आणि दुसरा रेजिस्टन्स राहणार आहे एकावन्न हजार आठशे सॉरी एकावन्न हजार आठशे पर्यंत मार्केट जाऊ शकते. या ठिकाणी दुसरा रेजिस्टर आहे आपला एकावन्न हजार आठशे. आणि जर मार्केट खाली येण्याचा प्रयत्न केला तर या लाईनच्या खाली आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे आणि ती लाईन आहे एकावन्न हजार तीनशे. ज्यावेळेस मार्केट एकावन्न हजार तीनशे तोडेल एका बुलिश कॅन्डलनी त्यावेळेस आपण खाली जाणार आहोत आणि खालची लेवल या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे एकावन्न हजार एकशे पन्नास, एकावन्न हजार एकशे पन्नास ही आपली लेवल आहे. आणि जर ही लेवल तोडल्या गेली तर आपली पुढची लेवल आपल्याला या ठिकाणी दिल्या जाणार आहे एकावन्न हजार. तर या ठिकाणी पुन्हा मी तुम्हाला समजून सांगतो की ज्यावेळेस एकावन्न हजार पाचशे मार्केट एक सस्टेन होऊन वरती जाईल किंवा एका बुलिश कॅन्डलनी तोडेल आणि पुढची कॅन्डल त्या बुलिश कॅन्डलचा हाय तोडेल त्यावेळेस एकावन्न हजार सहाशे पन्नास आपला पहिला रेजिस्टन्स राहणार आहे. त्याचा सस्टेन होऊन वरती जाईल ते एकावन्न हजार आठशे. परंतु जर मार्केट एकावन्न हजार तीनशेच्या खाली एका बुलिश कॅन्डलनी किंवा सस्टेन होऊन खाली येईल तर पहिलं टार्गेट राहणार आहे आपलं, म्हणजे आपला सपोर्ट राहणार आहे एकावन्न एकशे पन्नास आणि दुसरा सपोर्ट राहणार आहे एकावन्न हजार. तर ह्या लेवल्स खूप महत्वाचे असे लेवल आहे उद्याला. तर आपलं आता मार्केट उद्या कसं राहणार आहे तर हे आता आपल्याला उद्याच बघायचं आहे. आणि जर निफ्टी साईडवे राहिला तर बँक निफ्टी सुद्धा उद्या साईडवे राहू शकते आणि असे दोन सेशन सुद्धा या ठिकाणी आपलं मार्केट राहू शकते. तीस तारखेपासून आजपर्यंत मार्केट म्हणजे पाच सप्टेंबर चार सप्टेंबर पर्यंत मार्केट एका रेंजमध्ये येत आहे आणि रेंजमध्ये फिरते आहे. उद्या सुद्धा किंवा परवा सुद्धा मार्केट या रेंजमध्ये राहू शकते. त्यानंतर मार्केट ठरवेल की वरच्या साईडला जायचं किंवा खालच्या साईडला जायचं. म्हणून या ठिकाणी जर या रेंजमध्ये मार्केट असेल तर कोणीही ट्रेड करू नये. जेव्हा ब्रेकआउट होईल आणि आराध्या सॉफ्टवेअरची जी लेव्हल आहे ती तोडेल त्याच वेळेस आपण या ठिकाणी मार्केटमध्ये घुसूया आणि मार्केटमधून Profit काढूया. तोपर्यंत कोणीही मार्केटमध्ये आपला ट्रेड एक्झिक्यूट करू नये अशी माझी इच्छा आहे. बाकी तुमच्यावरती आहे. तुम्ही या रेंजमध्ये जर खेळत असाल, स्कॅल्पिंग करत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. तर आपण या ठिकाणी काल ब्रेकआउट झाला आणि या ठिकाणी आपण चांगला Profit केला असेल आणि या ठिकाणी डाऊन झाला त्यावेळेस सुद्धा बऱ्याच लोकांनी पुट करून या ठिकाणी पैसा कमवलेला असेल. आम्ही सी मध्ये पैसा कमवला आणि कालही सी मध्ये आम्ही पैसा कमवला होता आणि या ठिकाणी बघायचं आहे आता रेंजमध्येच आपलं रेंज बाउंड जर मार्केट राहिलं तर टाइम देखील लागतो. म्हणून I T M तुम्हाला जर Profit काढायचा असेल तर I T M घेऊनच Profit काढू शकतो, परंतु जास्तीत जास्त तीस चाळीस तीस चाळीस पॉईंटच आपण या मार्केटमधून काढू शकतो. म्हणून तीस चाळीसच आपण या ठिकाणी काय करायचं आहे, पॉईंट घेऊन Profit काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. रेंज बाउंड आहे, रेंज बाउंडमध्ये मार्केट या ठिकाणी आपला टाइम डिके लावतो आणि टाइम डिकेमुळे आपला नुकसान होते, हेही आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. लेवल्सवर काम करा तर नक्कीच Profit होईल. म्हणून या ठिकाणी आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, यावरती काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि भरपूर लोकांपर्यंत या ठिकाणी आपला हा जो चॅनल आहे हा शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही काम करतोय, तुम्ही काम करा आणि या ठिकाणी आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना सुद्धा मदत करा. म्हणून उद्याच्या सेशनसाठी बेस्ट ऑफ लक आणि प्रॉफिटेबल नेहमी राहा, हीच माझी सदिच्छा. धन्यवाद.